10 जून 1998 रोजी शरद पवार, पी.ए. संगमा आणि तारिक अन्वर यांनी काँग्रेसपासून वेगळं होऊन राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. त्यावेळेस सोनिया गांधी यांची विदेशी मुळामुळे राष्ट्रपती पदासाठी होणाऱ्या संभाव्य दाव्याचा निषेध म्हणून हा पक्ष वेगळा झाला होता. परंतु स्थापनेच्या अवघ्या एका वर्षातच राष्ट्रवादी काँग्रेसने 1999 मध्ये काँग्रेससोबत हातमिळवणी केली आणि महाराष्ट्रात आघाडीचं सरकार स्थापन केलं. यानंतर सलग 3 टर्म म्हणजे जवळपास 15 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेससोबत सत्तेत सहभागी होती. या काळात शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसने राज्यात स्वतःचा भक्कम मतदारसंघ तयार केला. ग्रामीण भागात विशेष करून पश्चिम महाराष्ट्रात पक्षाची मजबूत पकड तयार झाली. पक्षाच्या अनेक वरिष्ठ नेत्यांनी मंत्रिपदे भूषवली आणि काही जण तर केंद्र सरकारातही सामील झाले. परंतु सत्ता असली तरी संकटांचा सुळसुळाटही सुरूच होता. 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने स्वबळावर सत्ता काबीज केली आणि राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात गेली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोघांनाही जनतेनं स्पष्टपणे नाकारलं होतं. या 5 वर्षात राष्ट्रवादीला सत्तेपासून दूर राहावं लागलं, पण पक्षाने संयम राखत आपली मजबूत संघटना ठेवण्याचा प्रयत्न केला. 2019 मध्ये विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेनेने भाजप सोबतची युती तोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना यांचं महाविकास आघाडीचं सरकार अस्तित्वात आलं. या सरकारात राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव स्पष्ट दिसून येत होता. उपमुख्यमंत्री पदावर अजित पवार विराजमान झाले आणि पक्षाच्या अनेक नेत्यांना मंत्रिपद मिळाली, परंतु हे सरकार पूर्ण टर्म चाललं नाही. 2022 मध्ये शिवसेनेत उभी फूट पडली. एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे सरकार कोसळलं आणि महाविकास आघाडीने सत्ता गमावली. सत्तेतील चढउतार थांबतात असं वाटतं न वाटतं तोच 2023 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एक मोठी फूट पडली. अजित पवार यांनी पक्षाच्या मुख्य प्रवाहापासून वेगळं होत 40 आमदारांसह भाजप आणि शिंदे यांच्या महायुतीमध्ये प्रवेश केला. पुन्हा एकदा त्यांनी उपमुख्यमंत्रीपद भूषवलं. या घडामोडींमुळे शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकदा सत्तेपासून दूर गेली आणि पक्षात गटबाजीचं गंभीर स्वरूप समोर आलं. असो, आता आपण आपल्या मूळ विषयाकडे येऊयात. या सगळ्या प्रवासात एक गोष्ट मात्र सातत्यानं समोर येत गेली, काय तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांना आलेल्या अडचणी. गेल्या 27 वर्षात पक्षातील 5 मंत्र्यांना वेगवेगळ्या कारणांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलाय. कोण कधी घोटाळ्यांमध्ये अडकला, कोणावर आरोप झाले, कोणाची चौकशी झाली, कोणाची प्रतिमा धुळीस मिळाली. काही वेळा हे आरोप खरे ठरले, काही वेळा फक्त राजकीय दबावाखाली मंत्रिपद गमावलं गेलं. हे सर्व पाहता राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री वारंवार अडचणीत का येतात हा प्रश्न सातत्याने जनतेच्या मनात निर्माण होतोय. या सर्व घटनांमागे नक्की कोण असतं? राजकीय विरोधक, सत्ता यंत्रणा की पक्षातील अंतर्गत वाद? अनेकदा असं पाहायला मिळतं की एखादा नेता जर खूप पुढे जात असेल, स्वतःचा प्रभाव वाढवत असेल तर त्याच्यावर अचानकपणे चौकशा सुरू होतात, त्याला तात्काळ राजीनामा द्यावा लागतो. ही पद्धत केवळ राष्ट्रवादी काँग्रेसपुरती मर्यादित नाहीये, पण या पक्षावर ती अधिक वेळा लादली गेली असं चित्र सध्या तयार झाले. 1999 मध्ये महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आघाडी सरकार स्थापन झाल्यानंतर काँग्रेसचे विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून chhagan bhujbal उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आणि त्यांच्याकडे गृहमंत्री पदाचीही जबाबदारी होती. त्यांच्या कार्यकाळातच देशभर गाजलेल्या तेलगी स्टॅम्प पेपर घोटाळ्यात chhagan bhujbal यांचं नाव समोर येऊ लागलं. हा विषय नेमका काय, तर अब्दुल करीम तेलगी नावाच्या व्यक्तीकडून अनेक राज्यांमध्ये बनावट स्टॅम्प पेपर छापले जात होते आणि यामध्ये कोट्यावधी रुपयांची फसवणूक झाली होती. या प्रकरणात देशभरातील अनेक अधिकाऱ्यांची, दलालांची, पोलिसांची आणि काही राजकारण्यांची नावं समोर आली. महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात त्यावेळी chhagan bhujbal यांचं नाव चर्चेत आलं, कारण ते गृहमंत्री होते आणि या घोटाळ्यात पोलीस यंत्रणेच्या दुर्लक्षाचा संशय होता. थेट पुरावे नसतानाही विरोधकांनी आणि माध्यमांनी भुजबळ यांच्यावर जबरदस्त टीका केली. अखेर त्यांनी फेब्रुवारी 2003 मध्ये नैतिक जबाबदारी स्वीकारून उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यावेळी अनेकांनी हा निर्णय नैतिकतेचा मानला, तर काहींनी त्यामागं पक्षांतर्गत आणि बाह्य राजकीय दबाव असल्याचंही मत मांडलं. यानंतर काही वर्षांनी दिल्लीतील महाराष्ट्र सदन इमारतीच्या बांधकामात आर्थिक अनियमितता झाल्याचा आरोप करण्यात आला आणि या व्यवहारात त्यांच्या नातेवाईकांच्या अनधिकृत आर्थिक सहभागाचा संशय व्यक्त केला गेला. त्यामुळं भुजबळ यांच्यावर भ्रष्टाचार विरोधी ACB आणि ED मार्फत चौकशी सुरू झाली. अनेक वर्षांच्या तपासानंतर अखेर 2021 मध्ये न्यायालयाने chhagan bhujbal यांना या प्रकरणांमध्ये निर्दोष ठरवलं आणि त्यांच्यावर लावलेले आरोप न्यायालयीन स्तरावर फेल ठरले. 2004 मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळात काँग्रेसचे विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले, तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून RR Patil यांना उपमुख्यमंत्री पद आणि गृहमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली. ग्रामविकास मंत्री असताना त्यांनी हाती घेतलेल्या स्वच्छता अभियानासारख्या सामाजिक उपक्रमांमुळे ते एक जबाबदार आणि लोकाभिमुख नेता म्हणून ओळखले जात होते. मात्र नोव्हेंबर 2008 रोजी मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर गृहमंत्री म्हणून त्यांची भूमिका तपासली जाऊ लागली. या भीषण घटनेनंतर त्यांनी केलेल्या मोठ्या शहरात अशा छोट्या मोठ्या घटना घडत असतात या विधानामुळे जनतेमध्ये तीव्र संताप आणि संभ्रम निर्माण झाला. त्यांच्या वक्तव्याची तीव्र टीका झाली आणि प्रशासनाच्या अपयशावरही बोट ठेवण्यात आलं. परिणामी त्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या आग्रहानंतर 1 डिसेंबर 2008 रोजी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. 2009 मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडी सरकारने तिसऱ्यांदा सत्ता मिळवल्यानंतर काँग्रेसचे अशोक चव्हाण मुख्यमंत्री झाले आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून अजित पवार यांची उपमुख्यमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली. त्याचवेळी जलसंपदा मंत्री म्हणून त्यांनी काम पाहायला सुरुवात केली. पण याच कार्यकाळात त्यांनी केवळ 3 महिन्यांच्या कालावधीत कोट्यावधी रुपयांचे 32 सिंचन प्रकल्प मंजूर केल्यामुळे विरोधकांनी त्यांच्या निर्णय प्रक्रियेवर संशय व्यक्त केला आणि भ्रष्टाचाराचे आरोप लावले. सार्वजनिक आणि राजकीय दबाव वाढू लागल्याने अजित पवार यांनी 25 सप्टेंबर 2012ला उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्रीपदाचा राजीनामा दिला. मात्र पुढील तपासणीत त्यांना या प्रकरणात क्लीन चिट मिळाल्यानंतर त्यांनी पुन्हा मंत्रिपद स्वीकारलं. यानंतर 23 नोव्हेंबर 2019 रोजी त्यांनी सर्वांना धक्का देत भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. परंतु सुप्रीम कोर्टाने फ्लोअर टेस्ट घेण्याचे आदेश दिल्यानंतर केवळ 80 तासात म्हणजेच 26 नोव्हेंबर 2019 रोजी त्यांनी वैयक्तिक कारणांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. या नाट्यमय घडामोडीनंतर ते पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या महाविकास आघाडी सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झाले आणि राजकीय पुनरागमन केलं. 2019 साली उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडून अनिल देशमुख यांची महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या कार्यकाळातच मार्च 2021 मध्ये माजी मुंबई पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी थेट मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र लिहून गंभीर आरोप केले की अनिल देशमुख यांनी पोलीस अधिकारी सचिन वाझे यांच्यामार्फत मुंबईतील बार आणि हॉटेल्समधून दरमहा 100 कोटी रुपये वसूल करण्याचे आदेश दिले होते. या खुलाशानंतर विरोधकांनी प्रचंड दबाव आणला आणि माध्यमांमध्येही मोठा गदारोळ उडाला. परिणामी अनिल देशमुख यांनी 5 एप्रिल 2021 रोजी नैतिक जबाबदारी स्वीकारून गृहमंत्रीपदाचा राजीनामा दिला. त्यांच्या राजीनाम्यानंतर या प्रकरणात सीबीआय चौकशीचे आदेश देण्यात आले आणि नंतर ईडीने त्यांच्या आर्थिक व्यवहारांवर कारवाई सुरू केली. या चौकशीच्या दरम्यान त्यांना अटक करण्यात आली आणि त्यांना काही काळ तुरुंगातही राहावं लागलं. अखेर 2022 मध्ये त्यांना जामीन मिळाला आणि त्यांची ही विवादग्रस्त आणि खडतर राजकीय फेरी थांबली. डिसेंबर 2024 मध्ये महायुती सरकारने महाराष्ट्रात सत्ता स्थापन केली आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळात अन्न व नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री म्हणून शपथ घेतली. मात्र त्यांच्या मंत्रिपदाच्या पहिल्याच काही काळात मोठं वादळ आलं, जेव्हा बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय सहकारी वाल्मिक कराड याला मुख्य आरोपी म्हणून अटक करण्यात आली आणि त्यामुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. तपास संस्थांनी चौकशी तीव्र केली आणि सीआयडीने जेव्हा या प्रकरणाची चार्जशीट दाखल केली त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याची गंभीर दखल घेतली. राजकीय वातावरण तापत चाललं होतं आणि विरोधकांनीही सातत्यानं मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सुरू ठेवली. अखेर वाढत्या दडपणाखाली आणि राजकीय जबाबदारी स्वीकारत धनंजय मुंडे यांनी 4 मार्च 2025 रोजी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला, ज्यामुळं महायुती सरकारवरही नैतिकतेचा प्रश्न उपस्थित झाला. पण यामुळं एक महत्त्वाचा आणि सतत चर्चेत राहणारा प्रश्न पुन्हा समोर येतोय की राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना वारंवार अडचणीत का आणलं जातंय? गेल्या 2 दशकांहून अधिक काळात पक्षातील अनेक बड्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप, राजकीय दबाव किंवा गुन्हेगारी प्रकरणांमध्ये चौकशी यांसारख्या घटना वारंवार घडताना दिसल्यात. chhagan bhujbal, RR Patil, Ajit Pawar, Anil Deshmukh आणि धनंजय मुंडे यांसारख्या प्रमुख नेत्यांना वेगवेगळ्या प्रकरणांतून राजीनामा द्यावाच लागलाय आणि प्रत्येक वेळी ही अडचण राजकीय घडामोडीशी, सत्तांतराशी किंवा विरोधकांच्या आक्रमक भूमिकेशी जोडलेली होती. त्यामुळे हा केवळ योगायोग मानायचा की नियोजित राजकीय रणनीतीचा भाग, असा प्रश्न आता प्रत्येकाच्या मनात घर करून उभा राहिलाय. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? राष्ट्रवादीच्या नेत्यांना नेमकं कोण टार्गेट करत असेल की पक्षातूनच संबंधित नेता जेव्हा पुढे जातोय तेव्हा जाणून बुजून त्यांच्या पक्षातूनच त्यांना मागे खेचण्याचा प्रयत्न सुरू असेल? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.